हो हो, मी आंधळा आहे ना, मला काही दिसत नाही. खूप इच्छा होते काहीतरी बाबा बाबा इकडे तिकडे असं तसं, पण मला मला काही दिसत नाही.
काय म्हटलं? काय बघण्याची इच्छा आहे तुझी?
नाही, हेच आपलं झाडा झुडप, जंगल, गाडी घोडा, अशी लुना बघण्याची खूप इच्छा आहे, पण काय करू, मला काही दिसत नाही. मी आंधळा आहे.
आंधळा आहे?
हो हो, मी आंधळा. बाई तुम्ही आलेत का? हो, हात लागला म्हणजे आलेत तुम्ही. इथंच आहात का?
हा इथंच आहे.
हो.
तू खरंच भिकारीच आहेस ना?
काहून बाई, म्हणजे मी साहेबासारखा दिसतो का?
हा तेच म्हटलं, चांगला सूटबूट दिसतोय का नाही तुझ्या अंगावर?
हा, माझ्या भावाचे कपडे आहेत ते, भावाचे कपडे आहेत.
भावाची
दे ना बाई लवकर भिक्षा दे ना, पाच सहा दिवस झाले काहीच नाही प्यालो मी. बाबा म्हणजे बाबा हे आपलं अन्न, अन्न पाणी, अन्न खाल्लं नाही, पाणी पिलं नाही म्हणून म्हणलो मी.
नाही प्यालो मी. असं असं इथंच थांब, वाटीभर तांदूळ घेऊन येते.
हो. अरे नाही नाही नाही, नको नको बाई नको, वाटेभर तांदूळ नको. ता- म्हणजे काही थैली धरून फिरायसाठी लाज वाटते ना.
असं
पैशाच्या स्वरूपात भीक मागतो मी.
असं चांगलाच भिकारी दिसून राहिला तू.
हो. हो.
हा हे बघ, माझ्याकडे पैसे बिशे काही नाही आहेत, पैसे माझ्या बँकेत आहेत.
बँकेत काही हरकत नाही बाई, काही हरकत नाही.
हम्म.
पेटीएम ची सुविधा आहे माझ्याकडे, नाहीतर एटीएम नंबर देऊन द्या, शंभर रुपये काढून टाकू.
आहाहाहा. आला मोठा शहाणा. मी का तुला अडाणी दिसतंय? हा? तुला एटीएम नंबर द्यायला?
मग हो, किती शिकेली आहेस बाई?
किती शिकलेस म्हणजे? शी केली नको म्हणूस.
किती शिक शिकेली आहेस बाई म्हणालो. कानात फरक आहे तुमच्या, माझ्या डोळ्यात फरक आहे. अब गेले का तुम्ही? हा आहे बाई, आहे, हात लागला म्हणजे आहे.
आहे आहे. मी दहावी पास, म्हणजे दहावी शिकली आहे, दहावी.
दहावी, दहावी शिकले, पास आहे का ना का फेल आहे?
हम्म. तुला काय करायचं आहे रे त्याचं? हा सांबार चौकशा करायला लागला एवढा भिकारी कुठला.
बाबा
जास्ती बडबड करू नको, चल फुट इथून निघ.
बाबा बाबा, बाई बाई बाई, हे बघा, तुझ्यासारख्या सुंदर आणि रूपवान पोरीने भिकाऱ्यासोबत वाद घालू नये.
काय मी सुंदर आणि हे तुला कसं कळलं रे?
बघते बघते, अंदाजी टोला, अंदाजी टोला जोखला तर माझा, हुकला तर तुझा. म्हणजे कसं माहित आहे का? हो, तू माझ्या जवळ आलीस ना बाई, तर तुझा इतकं छान सुगंध आला, याच्यावर मला कळलं की तुझं नाव सुगंध आहे म्हणून. तुझं नाव सुगंध आहे ना?
अगं बाई, माझं नाव पण माहिती तुला?
हो हो हो.
हे कसं?
मग तुझं आडनाव आहे माती खून आहे ना बाई?
ए, तू नक्की आंध्राच आहेस ना? हा? आंध्रा आहेस की काय आहेस खरं सांग.
आंधळच आहे मी, पण काय आहे, तू आलीस ना खालून मातकट वास आला, खालून म्हणजे पायाकडून मातकट वास आला, याचं मला समजलं की तुझं आडनाव मातीत हुंदे आहे म्हणून.
हं?
बाबा गेलीस का? हा आहेस, हात लागला म्हणजे आहेस.
खरं बोलतेस? खरं बोलतेस? माझं आडनाव मातीतून आहे.
बाई तू ना बाई, तू लावणीचा फड चालवतेस ना?
हं? हो. मग आता हे कसं कळलं तुला?
अंतर्ज्ञानी आहे मी. हो, सगळं भविष्य सांगू शकतो मी, सगळं भविष्य सांगू शकतो मी. हो, श्वासावरून माणसाची परीक्षा करता येते मला.
मला शिकव. हो
हो.
बरं, मला एक सांग, माझं लग्न कधी होईल?
दाखव तुझा हात, दाखव म्हणतो.
का? आता तू आंधळा आहेस, तुला हात दाखवून काय फायदा?
मला सगळं समजते, दाखव तुझा हात. आता पडालीस का?
हा घे माझा हात.
हा हा हा. अरे माझ्या बापरे बाई, तुझा हात हो का का तुझा हातच एवढा मोठा आहे तर तू बाई किती मोठी असशील.
ए आंधळिया, भोकनिया, कमन कोटला तर तू माझ्या हाताला हात लावला नाहीस, माझ्या अंगाला हात लावलास.
अ, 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 अ. हो का? मग हात कुठे आहे तुझा? हात दाखव ना.
हा घे.
हा हात हो का?
हा.
माझ्या काडीपेक्षा बारीक दिसतो. मी तर म्हणलो एवढा मोठा हात कसा. हा हात दुसरा.
ए, काय करतोस?
बोल बोल नको, बोल नको, बरोबर पाहतो.
अरे हे काय करतोयस तू? अरे असं काय पिळवटतोस?
चांगला पिळवसल्याशिवाय मला भविष्यच नाही सांगता येत. हो, आपलं भविष्य चांगल्या पिळवसल्याशिवाय दिसतच नाही तो, तो अक्षरच नाही दिसत मला.
बरं, मला सांग ना, सांग ना, सांग ना, माझं लग्न कधी होणार आहे?
थांब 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 बाई, बाई तुला लग्नाची काही गरज नाही, तुला लग्नाची काही गरज नाही, तुझा असाच निघून जाईल.
म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय? हा, असंच निघून जाईल म्हणजे काय?
म्हणायचं हो हो, लग्नाचा योग म्हणजे हा थांब थांब, पाहू दे पाहू दे, लग्नाचा योग पाहू दे. आ लग्नाचा योग आहे, लग्नाचा योग आहे बाई, पण तीन मुलं झाल्यावर तुझा लग्नाचा योग आहे.
आ?
तीन मुलं झाल्यानंतर लग्नाचा योग आहे.
तीन मुलं झाल्यानंतर लग्नाचा योग आहे. बाकीचा पाय बाबा तू का म्हणतेस का आता?
ए, जास्ती शिकवू नको मला. चल निघ इथून.
बापा म्हणजे मला तू म्हणजे मला तू भिक्षा देणार नाहीस
आला मोठा भविष्य सांगणारा. तीन मुलं झाल्यानंतर लग्न होईल म्हणे. हट. नाही देत तुला भिक्षा भिक्षा.
असं? नको देऊ ना, नको देऊ म्हणतो.
निघ.
तुझ्या भिक्षेपेक्षा लाख मोलायचं पाहायला मिळालं मला. हा, मी धन्य झालो.
काय बघितलं सांग, काय बघितलं तू?
काय नाही, जे जे मला डोळ्यात दिसलं ते ते बघितलं मी. मी का आंधळा आहे का?
हा?
मी आंधळा?
मग?
अरे हो, तू अजिबात आंधळा नाही आहे मी.
आता पण काय?
त्याला काय माहित आहे का? काय माहित आहे का बाई, काल तू मार्केटला आली होतीस ना?
हम्म.
आली होतीस की नाही? मी तुझ्याकडे बघितलं आणि तू माझ्या मनात घुसलीस, म्हणून काल तुझ्या मागे मागे आलो, पाहून ठेवलं की हाच बाईचा, म्हणून आज आंधळाचा संग घेऊन इथपर्यंत आलो. खरं मन सांगायचं म्हणजे माझं मनच तुझ्यावर जडलं.
मी सांगू, मी पण नाही का तिथे कपडे घ्यायला आली होती आणि अचानक तू मला दिसलास.
हो हो हो,
माझं पण मन तुझ्याकडेच वळलं रे,
काय सांगतेस तू? काय सांगतेस तू? अरे वा, म्हणजे तुझं आणि माझं सेम. माझं मन तुझ्यावर झालं आणि तुझं मन,
तुझ्यावर.
अरे वा वा वा. मी का म्हणतो, मग आज दोघांचं मन सेम आहे, मग टाइम कशासाठी विनाकारण?
काय? हम्म
आपण तुझं लग्न नाही झालं, माझं लग्न नाही झालं, जमवून टाकून ना. का म्हणतेस?
हम्म
काय पैशाचे टेन्शन घेऊ नको, पोत्या सॉरी पैसा, पोत्या सॉरी पैसा माझ्याकडे. अरे बापरे, मुंबई, कलकत्ता, मद्रास कुठे फिरू आपण, काही टेन्शन घ्यायचं नाही. पण एक लग्न, एक प्रश्न आहे, लग्न जर झालं तर लग्न झालं ना तर मुलीचं नाव आमच्याकडे चेंज करतात घरी आल्यानंतर.
पोत्यावरी काय? हो हा.
जसं तुझं नाव सुगंध आहे, तर माझ्या घरी येशील ना तू, तर नाव ठेवीन मी पारो.
काय? पारो.
कसं वाटलं? आवडलं ना?
खूपच सुंदर, आवडला.
हा आहे की नाही? मग मग तेच तर म्हणूनच म्हणतो तू ना. आता ह्याच्यावर मला तसं आवडत, तू हा तुझा नखरा पाहू ना, असा हा तुझा नखरा, आहा हा नखरा पाहून मला असं म्हणून असं वाटतं.
काय कसं सांग ना.
सांगतो ना तुला कसं म्हणतो, सांगू सांगतो ना. ए अग पोरी तुझा नखरा पाहून सार झालो मी थंडागार. हो ना, अग पोरी तुझा नखरा पाहून सार झालो मी थंडागार.
खरंच झाला की काय?
अग पार अग पार चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. अग पार चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. अग पोरी तुझा नखरा पाहून फार झालो मी थंडागार. अग पोरी तुझा नखरा पाहून फार झालो मी थंडागार. अग पारो अग पार चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. अग पारो चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. तुझा लचकत मुरडत चालना, जणू कोठिडे तुझे बोलना, तुझ्या प्रीतीचे दरवाजे खोलना, मला I love you I love you बोलायना. अग पोरी तुझी आता झालो मी फिदा पाहून शृंगार सार. अग पोरी तुझी आता झालो मी फिदा पाहून शृंगार सार. अग पारो अग पार चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. अग पार चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. तुझी रसरसलेली जवानी पाहून तोंडाला सुटते पाणी. मी आहे ग तुझा दिवाना, तू होशील का माझी दिवाणी. तुझी रसरसलेली जवानी पाहून तोंडाला सुटते पाणी. मी आहे ग तुझा दिवाना, तू होशील का माझी दिवाणी. आग तुझी माझी जोडी पाहून सार झुरतील गावातील पोर. आग तुझी माझी जोडी पाहून सार झुरतील गावातील पोर. अग पारो अग पारो चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. अग पारो चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. अग पोरी तुझा नखरा पाहून सार झालो मी थंगागार. अग पोरी तुझा नखरा पाहून सार झालो मी थंगागार. अग पारो अग पारो चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार. अग पारो चल जाऊ मुंबई फिरूया चौपटी सार.
ला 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 ला. कसं वाटलं सांग सांग सांग, मस्त वाटलं का मग? हा, हा. एक काम कर ना, बापरे खूप तहान लागली, खूप तहान लागली मला, तहान लागली.
हा? ताण लागली? अरे अगोदर सांगायचं नाही का?
हो मरून गेलो असतो मी.
मग मरून बिरून गेला असतास तर मग माझं कसं झालं?
हो हो, तू एक काम कर, अं, तू जा पाणी घेऊन ये.
आणते हं?
हो लवकर आण, लवकर आण. हो हो बसतो मी, तू लवकर आण, लवकर आण.
बैस, पाणी आणते.
हा बसतो, ठीक आहे ठीक आहे. हो चा चा चा.
पाणी आणते. आंधळ्या, पाणी घे. हा कुठं गेला? छी, याचं नाव पण नाही विचारलं मी. ए आंधळ्या, ए भोकण्या, ए झिंगरिया, जाऊ दे, गेला तर.